Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
निधीचा विषय नाही, पक्षाशी असलेल्या बांधिलकीचा हा खरा विषय आहे, असं अशोक चव्हाण म्हणाले. नक्की ते काय बोलले पाहूयात.
स्पीकरला मी परवाच म्हणालो की म्हटलं ज्यांच्या समित्यांची नावं आली ती आपण घोषित करून टाका, ज्यांची आलं नसतील ते आल्यानंतर त्यांची नावं ॲड करा. पण आता राहिले 6 महिने, आचारसंहितेमध्ये 2-3 महिने जाणार, तर या सगळ्या कालावधीमध्ये मग काम कसं होणार हा खरा प्रश्न आहे.
सर, पक्षनिधीसाठी काँग्रेसने आजपासून डोनेट फॉर नेशन ही योजना सुरू केली आहे. घरोघर जाऊन निधी गोळा केला जाणार आहे, कसं बघताय?
ठीक आहे ना, पक्षाची एक निधीचा विषय नाही, पक्षाची असलेली बांधिलकी हा त्यातला खरा विषय आहे. त्यामुळे जो पक्षाशी बांधल्या गेलेला आहे, पक्षाची वैचारिक भूमिकेशी जोडलेला आहे, त्या दृष्टीने एक पक्षाशी आपण एक काम, पक्षाचं काम म्हणून हे करतोय, यात त्याच्या पलीकडे पैसे किती दिले किंवा देतोय हा त्यातला विषय तसा महत्त्वाचा नाही आहे.
कुठेतरी तिजोरी खाली झालेली आहे म्हणून
नाही, आज पक्षाला खर्च असतोच ना, कुठल्या राजकीय पक्षाला खर्च नाही. सत्ताधारी पक्ष जास्त पैसे असतात, विरोधकांकडे कमी असतात.
काँग्रेसची अनेक वर्षांपासून सत्ता तर होती.
होते ना, म्हणजे काय नाकारत नाही. काँग्रेसच्या सत्तेच्या कालावधीमध्ये काँग्रेसकडे निधी असायचा, लोक द्यायची. आता कदाचित तेवढा निधी मिळत नाही जो आधी मिळायचा.
Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.